दोन हजार पंचवीस सुरू झाला आहे आणि जर तुम्ही माझ्यासारखेच एक नवीन यूट्यूबर असाल आणि दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्या आयडियाज घेऊन यूट्यूबवरती व्हिडिओ बनवावेत तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी योगेश. माझ्यासारखे जर तुम्ही एक नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्ही सुद्धा आत्ताच नवीन यूट्यूब चॅनल सुरू केला असेल किंवा मग तुम्ही एक अगोदरपासून तुमचं यूट्यूब चॅनल असेल पण तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओज बनवावेत हे माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला मदत करेल. कारण का आपण एक अशा वयाच्या टप्प्यावरती येऊन पोहोचलो आहोत जेणेकरून आपल्याला एक लाईफमध्ये बरेच चढउतार आपण बघितलेले असतो, एक चांगला आपण अनुभव घेतलेला असतो आपल्या लाईफबद्दल आणि त्याच अनुभवाच्या मदतीने मी तुम्हाला काही व्हिडिओ टिप्स सांगणार आहेत जेणेकरून तुम्हाला तुमच्या या कॉन्टेंट क्रिएशन जर्नीमध्ये फार उपयोगाचा पडेल. तर पहिली आहे म्हणजे पर्सनल फायनान्स. पर्सनल फायनान्स असा विषय आहे की जे लोक आता चाळीशीच्या पार झालेत, चव्वेचाळीस, पंचेचाळीस किंवा पन्नासीच्या त्यांनी गाठलेत, त्यांना एक चांगला अनुभव असतो आपल्या या आयुष्याचा. बऱ्याच ठिकाणी नोकरी केली असते, काही नोकरवर्ग असतो किंवा काही बिझनेसमन लोक असतात ज्यांनी आपलं स्वतःचं स्टार्टअप सुरू केलेलं असतं. या मागच्या या काळामध्ये त्यांनी बरेच असे चढउतार बघितले असतात आपल्या लाईफमध्ये, पर्सनली, फायनान्शियली, आणि काही लोक फार एक्सपर्टीज असतात या लोकांच्यामध्ये. जर तुम्ही सुद्धा या फायनान्स एक्सपर्टीज असाल तर तुम्ही लोकांना नक्की मदत करू शकाल. रिटायरमेंट प्लॅनिंग कसं करावं, इन्व्हेस्टमेंट आफ्टर रिटायरमेंट इन्व्हेस्टमेंट कशी करावी, कारण का हे यू किंवा मग यूट्यूब हे एक साईड इन्कम म्हणून कसं सुरू करावं, याने सर तुम्हाला नक्की मदत करता येईल. या विषयावरती तुम्ही व्हिडिओ करू शकता. दुसरं आहे करिअर ॲडवाईस. आफ्टर फोर्टी किंवा फोर्टी फोर, फोर्टी फाय, फिफ्टी जे लोक आहेत त्यांनी बरेच अनुभव घेतलेले असतात शिक्षणाबाबतीत, नोकरीच्या बाबतीत. बरेच लोक काही उच्च शिक्षित असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा असंच लोकांना, यंग लोकांना तुम्ही एक ॲज अ गायडन्स म्हणून, ॲज अ करिअर कोच म्हणून तुम्ही लोकांना हेल्प करू शकता, तुम्ही त्यांना इन्स्पायर करू शकता, जेणेकरून तुम्हाला इतरांना इन्स्पायर करण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी हा ही आयडिया उपयोगात ठरू शकते. जसं की काही लोक करिअरच्या नवीन नवीन मार्ग शोधतात, त्याच्यामध्ये मग काही करिअर करिअर रिइन्व्हेन्शन्स गोष्टी असतात, त्या तुम्ही लोकांना मदत करू शकता. करिअरमध्ये वर्क लाईफ बॅलन्स कसा साधता येईल हे तुम्ही सांगू शकता. हा एक ही एक आयडिया तुम्हाला उपयोगात पडू शकतो तुमच्या या यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे हेल्थ आणि फिटनेस. हा एक मोठा विषय आहे आणि एक चांगला विषय सुद्धा आहे, कारण का आफ्टर फोर्टी प्रत्येकजण आपापल्या शरीराची, आपापल्या हेल्थची काळजी घेत असतो. आणि जर तुम्ही ऑलरेडी फिटनेस फ्रीक असाल किंवा मग तुम्ही हे रुटीन ऑलरेडी कंटिन्यू करत असाल तुमच्या वयाच्या विशीपासून किंवा तिशीपासून, तर तुम्ही लोकांना खरोखर इन्स्पायर करू शकता, लोकांना मदत करू शकता. कशा प्रकारे तुमचं रुटीन असलं पाहिजे, कशा प्रकारे तुमचं डाएट असलं पाहिजे, जेणेकरून पुढचं आयुष्य तुम्हाला अजून सुखकर आणि निरोगी जाता येईल.
जसं की फिटनेस आफ्टर फोर्टी, काही तुम्ही टिप्स त्यांना देऊ शकता. त्यामुळे हा एक ही एक आयडिया तुम्हाला व्हिडिओ क्रिएशन क्रिएशनसाठी उपयोगात पडू शकेल. अजून एक मुद्दा म्हणजे की वयस्कर लोकांना न्यूट्रिशन्सबद्दल तुम्ही टिप देऊ शकता, काय खावं किंवा काय न खावं, अशाबद्दल तुम्ही सुद्धा तुम्ही तुमचे एक्सपर्ट कमेंट तुम्ही लोकांना देऊ शकता. तर हा सुद्धा एक व्हिडिओ आयडिया तुम्हाला उपयोगात पडेल. पाचवं म्हणजे हॉबीज अँड पॅशन्स. वयाच्या आपण अशा या टप्प्यावरती येऊन आलेलो असतो की आपण आपल्या या धकाधकीच्या जीवनानंतर आपल्याला जे हवं असतं ते आपल्याला कदाचित करायला मिळत नाही. रिस्पॉन्सिबिलिटी असते, परिवार असतो, कुटुंब असतं, त्यासाठी आपण धावपळ करत असतो. पण मग अशा आपण या एका टप्प्यावरती येऊन पोहोचतो की आपण आपल्या स्वतःसाठी एक वेळ द्यावीशी आपल्याला इच्छा असते. काही छंद असतात आपल्याला जोपासायचे असतात, जसे करून तुम्हाला काही एखादं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट शिकायचं आहे जे ते राहून गेलं असेल ते तुम्ही शिकू शकता. शिकता शिकता तुम्ही इतरांना सुद्धा शिकू शकता. किंवा मग तुम्हाला एखादी हॉबी असेल, ट्रॅव्हल करण्याची हॉबी असेल, जर तुम्हाला सोलो ट्रॅव्हल करता येत असेल, आवडत असेल तर सोलो ट्रॅव्हल करू शकता. लाईफ ॲडव्हेंचर आफ्टर फोर्टी, बरेच लोक आता जातात, बरेच लोक फिरतात. तुम्ही त्यासाठी तुम्हाला लोकांना प्लॅनिंग किंवा मग तुम्ही स्वतःसाठी एक टूर सुद्धा अरेंज करू शकता. पॅशन जपू शकता तुम्ही तुम्ही स्वतःची. हा सुद्धा एक टॉपिक तुम्हाला उपयोगात पडू शकेल. सहावा मुद्दा आहे तो म्हणजे क्रिएटर न्यूज. म्हणजे आजकाल न्यूज चॅनलवरती बराच गोंगाट चालू असतो आणि नको त्या बातम्या येत असतात. पण जर का तुम्ही एक ऑथेंटिक आणि प्रामाणिकपणे जर चांगल्या न्यूज तुम्ही दिलात तर लोकांना त्या फार बघायला आवडतात. जसं की न्यूज ॲनालिसिस तुम्ही करू शकता, एखादी बातमी घडली आहे त्याबद्दल तुम्ही तुमचं मत मांडू शकता, तुमच्या एरियातल्या लोकल न्यूज तुम्ही सांगू सांगू शकता आणि त्याच्याबद्दल तुम्ही लोकांना ज्ञान देऊ शकता. अजून एक महत्त्वाचं म्हणजे हिस्टॉरिकल न्यूज तुम्ही देऊ शकता की किंवा मग जगामध्ये काय चाललंय हे न्यूज देऊ शकता. कारण का आता असं आहे की लोकांना ऑथेंटिक न्यूज आणि प्रामाणिक न्यूज हे रेअरली फार बघायला मिळतं. फार कमी लोक आहेत की या किंवा कम फार कमी पत्रकार आहेत हे जे या विषयावरती बोलतात किंवा या विषयावरती चॅनल सांगतात. तर हा सुद्धा एक टॉपिक तुम्हाला फार उपयोगी पडू शकतो. सहावा मुद्दा आहे टेक अँड गॅजेट्स. हा एक चांगला विषय आहे टेक अँड गॅजेट्ससाठी. असं नाही की फक्त टेक अँड गॅजेट्स फक्त तरुणच किंवा मग यंग लोकच वापरू शकतात किंवा त्यांना तो उपयोगात पडेल, पण तुम्ही सुद्धा तुमच्या एक्सपर्टीजमुळे किंवा तुमच्या या नॉलेजमुळे तुम्ही एल्डरली लोकांना हेल्प करू शकता की कुठलं गॅजेट कसं वापरावं. स्मार्टफोन आता आलेले आहेत, बरेच बरेच स्मार्टफोन आलेले आहेत, बरे बरेच स्मार्ट गॅजेट्स येतात, घरातले इक्विपमेंट्स असतात, घरातले काही इन्स्ट्रुमेंट्स असतात, वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतात. ते साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्ही लोकांना सांगितलं ते सुद्धा लोकांना फार आवडतं. आणि एक ॲज अ युजर मॅन्युअल जे युजर फ्रेंडली असेल, जे तुम्ही लोकांना सांगू शकता, ते तुम्हाला फार उपयोगात पडेल.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता जे या डिजिटल वर्ल्डमुळे बऱ्यापैकी किंवा जास्तच तुम्हाला असे स्कॅमचे, घोटाळ्यांचे न्यूज तुम्हाला ऐकायला येत असतात की मोबाईलमधून फ्रॉड झालेत, मोबाईल बँकिंग वापरताना काही लोकांचे पैसे डुबलेत. अशा टिप्स तुम्ही देऊ शकता की डिजि डिजिटल वर्ल्डमध्ये एल्डरली लोकांना काय टिप्स करून, काय वापरून आपलं किती आपण सिक्युअर राहता येईल याविषयी तुम्ही त्यांना गायडन्स देऊ शकता. याविषयी तुम्ही तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर हा सुद्धा एक चांगला विषय आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. सातवा मुद्दा आहे हेल्थ अँड वेलनेस. ॲक्च्युली हा हेल्थ अँड फिटनेसशीच रिलेटेड आहे, कारण का तो खूप वास्ट विषय आहे. पण जसे म्हटल्याप्रमाणे की आपण एक चाळीशी नंतर, चव्वेचाळीस नंतर, पंचेचाळीस नंतर किंवा अबव फिफ्टी सिक्स्टी असतो, तेव्हा मग आपण आपल्या हेल्थसाठी काय करायला पाहिजे, आपलं रुटीन कसलं असलं पाहिजे, किंवा मग तुम्ही काही हेल्थ एजिंग टिप्स तुम्ही लोकांना देऊ शकता, त्यानुसार तुम्ही सुद्धा हे व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. आणि लोकांना फार आवडतं, म्हणजे लोक फार बघतात. आजकाल फार हेल्थ कॉन्शियस झालेत लोक, त्यामुळे तुम्ही ह्या विषयावर सुद्धा व्हिडिओ एक चांगल्या प्रकारे बनवू शकता. तुम्ही एक जर एक्सपर्टीज असाल, तुम्ही एखादे डॉक्टर असाल किंवा तुम्ही एखादे न्यूट्रिशन्स असाल, तर तुम्ही लोकांना चांगल्या प्रकारे गाईड देऊ शकता. कारण का आता बऱ्याच गोष्टी आपल्याला कानावरती येतात, हा व्हायरस तो व्हायरस, पण त्याच्यातनं सुद्धा आपल्याला कसं सर्व्हाइव्ह करता येईल, आपल्याला सेफ कसं राहता येईल, आपल्याला निरोगी कसं राहता येईल, याविषयी तुम्ही व्हिडिओ बनवून लोकांना सांगू शकता. तर हा सगळा एक चांगला विषय आहे, तुम्ही या विषयावरती व्हिडिओ बनवू शकता. आठवा विषय आहे पर्सनल डेव्हलपमेंट. पर्सनल डेव्हलपमेंट एक खूप एक चांगला विषय आहे, कारण का एक वयाच्या चाळीशी नंतर आपल्याला एक चांगला एक्सपिरियन्स आलेला असतो. आपण एक चढ उतार बघितलेले असतात आपल्या लाईफमध्ये. काही लोकांचे जॉब गेलेले असतात, काही लोकांना ले ऑफ झालेलं असतं. याच्यामध्ये तुम्ही स्वतःला कसं मेंटेन ठेवलं आहे, काही गोष्टी तुम्ही प्रॅक्टिसनी फॉलो केल्या आहेत, जसं तुम्ही योग केला आहे किंवा मग तुम्ही ध्यान करताय, तुम्ही साधना करताय, किंवा तुम्ही असे काही व्यायाम प्रकार करताय जेणेकरून तुम्हाला मेंटल पीस, तुमचं वेलनेस तुम्ही ठेवलेलं आहे, कशा प्रकारे तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही ठेवलेली आहे स्वतःमध्ये, पॉझिटिव्ह थॉट्स ठेवलेले तुमच्या स्वतःमध्ये, या डेव्हलपमेंटच्या टिप्स तुम्ही लोकांना देऊ शकता आणि याचा खरोखर उपयोग होतो. कारण का पर्सनल माझं मत सांगितलं तर मी सुद्धा गेले चार पाच वर्ष काही गोष्टी फॉलो करतोय आणि त्याच्यामुळे मला सुद्धा फार फरक पडलेला आहे आणि पॉझिटिव्ह राहण्यात खूप उपयोग होतो. कारण का बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात, पण त्याच्यावर जर तुम्ही पॉझिटिव्हली आणि योग धारणेने, साधनेने जर तुम्ही गोष्टी साधल्यात तुम्हाला फार उपयोगी पडतो. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही लोकांना सांगू शकता तुमच्या एक्सपर्ट नॉलेजने. तर हा सुद्धा एक विषय चांगला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. शेवटचा म्हणजे आणि महत्त्वाचा म्हणजे आहे तो आहे विंटेज आणि नॉस्टॅल्जिया. हा खूप एक चांगला विषय आहे, कारण का आपली जी जनरेशन होती, जे आपण म्हणतो ना की एटीज आणि नाईन्टीजची जी जनरेशन होती, त्यांनी ॲक्च्युली खूप एन्जॉय केलं आहे माझ्या मते. कारण का त्यावेळेला असे काही गॅजेट्स नव्हते, त्यावेळेला असं काही टी व्ही चॅनल्स नव्हते, सोशल मीडिया जास्त नव्हतं, पण जे काही होतं ते उत्तम होतं. एखादंच दूरदर्शनचं चॅनल किंवा मग D D one, D D two आणि त्याच्यावरती येणाऱ्या सगळ्या मालिका, जुनी गाणी, जुने सिरियल्स किंवा जुने चित्रपट, आणि तर या विषयात तुम्ही लोकांना बोलू शकता, जुन्या आठवणी तुम्ही लोकांना सांगू शकता. कारण का मला आठवतं की जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा रविवारी काही मालिका लागायच्या, जसं रामायण असायचं, महाभारत होतं, मालगुडी डेज होतं, अशा काही मालिकाच होत्या की लोक आवर्जून टी व्ही समोर बघायचे आणि लोकांना अजूनही ते आवडतात, लोक अजूनही त्याची त्याच्याविषयी चर्चा करतात आणि ते झालं की मग लोकांना पूर्वीचे दिवस आठवतात, नॉस्टॅल्जियासारखं होतं. तर या विषयावर सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तर ह्या होत्या नऊ व्हिडिओज आयडियाज. मी म्हणत नाही की ह्याच आहेत, यापेक्षा अजूनही खूप असू शकतात. जे तुम्ही एक्सपर्ट असाल त्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवू शकता किंवा इतर सुद्धा बरेच आयडियाज आहेत त्याच्यावरती सुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. तुम्ही कुठल्या आयडियाजवरती व्हिडिओ बनवणार हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमचे फीडबॅक मला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा, पॉझिटिव्ह राहा. Thank you so much for watching. Take care.